बुलेटिनमध्ये वेगवान स्वरूपातल्या बातम्यांना आपण सुरुवात करतोय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या आहेत. खामगाव, शेगाव, नांदुरासह अनेक भागात पाऊस झाल्यानं माना टाकलेल्या पिकांना जीवदान मिळालं आहे. अहमदनगरच्या राहता तालुक्यासह अनेक ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या. पावसामुळे बळीराजाला मोठा दिलासा मिळाला आहे. भंडारा जिल्ह्यात जोरदार पाऊस बरसला. पावसामुळे नदी ओढ्यांच्या प्रवाहात वाढ झाली. दुसरीकडे जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांनाही काहीसा दिलासा मिळतोय. चंद्रपूरमध्ये दमदार पावसानं हजेरी लावली आहे. दमट हवामानानं हैराण झालेल्या नागरिकांना त्यामुळे दिलासा मिळाला. हा पाऊस सोयाबीन आणि कापूस पिकांसाठी समाधानकारक ठरणार आहे. हिंगोलीत सोयाबीन पिकावर पिवळा मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव झाला. पिकांचं नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली. नांदेडच्या अर्धापूर गावात सोयाबीनवर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे निराश शेतकऱ्यानं 3 एकरातील सोयाबीन पीक उपटून टाकलं. चंद्रपुरामध्ये नागभीड तालुक्यातला ब्रिटिशकालीन घोडाझरी तलावाचा कालवा फुटला. या घटनेनंतर तलावाचं पाणी परिसरातील शेतात शिरलं. पिकांचं मोठं नुकसान झालं. रत्नागिरीत खेडमध्ये मुंबई गोवा महामार्गावरील अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर वाहतूक कोंडी टाळण्याकरता भरणे नाका परिसरात तोडक कारवाई करण्यात आली. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त हिंगोलीत विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हुतात्मा स्मारक सजावटीच्या कामालाही वेग आला. वर्ध्यातील गुंजखेडा गावात पोळ्याच्या दिवशी शेतकरी पिता पुत्राचा तलावात बुडून मृत्यू झाला. बैलांना आंघोळ घालण्याकरता तलावाजवळ गेले असता दोघे बुडाले. मीरा भाईंदरच्या पालिका अधिकारी दीपाली जोशी नीट वागणूक देत नसल्याचा आरोप करत दिव्यांगांनी आंदोलन केलं. जोशी यांच्या वागणुकीमुळे हक्कापासून वंचित राहावं लागत असल्याचं आंदोलकांनी सांगितलं. पोळा सणानिमित्त ग्रामीण भागामध्ये आपलं पशुधन घेऊन जात असलेल्या शेतकऱ्यांना अडवून दंड वसूल केल्याचा प्रकार समोर आला. या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं परभणी गंगाखेड महामार्गावर रास्ता रोको केला. सांगली महापालिकेतील शाळांमध्ये गणेशोत्सवानिमित्त विशेष उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार केली आहेत. शाडू मातीच्या मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण देण्याकरता मोफत कार्यशाळा भरवण्यात आली. सोलापुरातील मराठा आंदोलन प्रशांत देशमुख यांनी उपोषण मागे घेतलं. जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरता त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. जरांगे पाटलांनी आमरण उपोषण मागे घेतलं ही चांगली गोष्ट आहे. आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः आश्वासन दिलंय तर ते पूर्ण करण्याची जबाबदारी ही त्यांचीच, असं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं. राज्यात आणि केंद्रात एकाच पक्षाची सत्ता असल्यानं आरक्षण देणं सोपं असल्याचं ते म्हणाले.
एका महिन्यात सरकारनं मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर बायका पोरांसह रस्त्यावर उतरू, असा इशारा खेड तालुक्यातील शेतकरी कुणबी मराठा संघाच्या वतीनं देण्यात आलाय. जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं नसून फक्त स्थगित केलंय, त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर आरक्षणाबाबत हालचाली कराव्यात अशी मागणी करण्यात आली. पालघरच्या वाडा तहसील कार्यालयावर ओबीसी समाजाकडून भव्य एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, पालघरमध्ये लागू करण्यात आलेला पेसा कायदा रद्द करावा अशा मागण्या करण्यात आल्या. धुळ्यातील तिळवण तेली समाजाकडून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलं. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. नाभिक समाजाकडूनही आरक्षणाची मागणी करण्यात आली. नाभिक समाजाच्या अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा अशी मागणी करण्यात आली. यासाठी अहमदनगरमध्ये आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. गेल्या 17 दिवसांपासून जालन्यातील अंतरवाली सराटी इथं मराठा आरक्षणाच्या मागणीकरता मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली. अखेर 17व्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हातून ज्यूस घेत मनोज जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलं. यावेळी बोलताना जरांगे पाटलांनी मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आपला लढा सुरू राहील असा निर्धार नोंदवला. तर मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळेपर्यंत सरकार सुद्धा शांत बसणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. मराठा आरक्षण देण्याकरता सरकारचे प्रामाणिक प्रयत्न असल्याचं रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. फडणवीस हे मुख्यमंत्री असताना मागासवर्गीय आयोग आणि गायकवाड आयोग नेमला होता. त्यांनी दिलेला अहवाल विधानसभेनं पास केला. हायकोर्टात आरक्षण टिकलं, पण सत्तांतर झाल्यानं आरक्षण टिकू शकले नसल्याचा टोला त्यांनी लगावला. पुण्यामध्ये मराठा बांधवांनी लाक्षणिक उपोषण केलं. मराठा समाजाला कायमस्वरूपी आरक्षण मिळावं या मागणीकरता करण्यात आलेल्या या उपोषणात मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक सहभागी झाले होते. manoj jarange patil यांनी आज मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत उपोषण मागे घेतलं, परंतु सरकारला एक महिन्याचा अल्टिमेटम दिलाय. जरांगे पाटलांना पाठिंबा देण्याकरता मावळमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच हवं, मात्र इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिलं गेलं पाहिजे. यासाठी राज्य सरकारने आवश्यक ते सगळे प्रयत्न करावेत असं प्रतिपादन बाळासाहेब थोरातांनी केलं. सांगलीत कृष्णा नदीत 5 मजूर बुडाल्याची माहिती आहे. या तिघांना वाचवण्यात यश आलं. एकाचा मृत्यू झाला. दरम्यान एक जण बेपत्ता आहे, त्याचा शोध सुरू आहे. कृष्णा घाटावर कपडे धुण्याकरता गेले असताना हा अपघात घडला. लातूरच्या बार्शी रोडवर कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थिनीच्या स्कूटीला बसनं धडक दिल्याची घटना घडली आहे. यात एक विद्यार्थिनी जागीच ठार झाली, एक गंभीर जखमी झाली आहे. वर्ध्यात मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करण्यात आला. डॉल्बी आणि ढोल ताशासह वाजत गाजत मिरवणुका काढण्यात आल्या.
नांदेड जिल्ह्यामध्ये लंपी संसर्गामुळे पोळा सण साध्या पद्धतीनं साजरा केला जातोय. बैलांना सजवून पारंपरिक पद्धतीनं बळीराजाची पूजा केली जाते. गोंदियात बैल पोळा सणाचा उत्साह दिसून येतोय. गावात ठिकठिकाणी सर्जाराजाची सजावट करून मिरवणूक काढण्यात आली. हिंगोलीमध्ये शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण असलेल्या पोळा सणावर लंपीचं सावट आहे. जिल्ह्यात जनावरांना लंपी रोगाची लागण होत असल्यानं प्रशासनाकडून पोळा न भरवण्याचं आवाहन करण्यात आलं. बैलपोळा सणानिमित्त माहूरच्या श्री रेणुका मातेची महापूजा करण्यात आली. गाभाऱ्यात रंगीबेरंगी फुलांची आरास करण्यात आली. सणानिमित्त दर्शनाकरता भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मुक्ताईनगरमध्ये रोहिणी खडसे यांनी बैलाचं पूजन करत पोळा सण साजरा केला. यावेळी पारंपरिक पद्धतीनं बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. शेतकऱ्यांना सुगीचे दिवस येऊ दे अशी प्रार्थना त्यांनी केली. हिंगोलीमध्ये शिरड शहापूर इथं ट्रॅक्टरचा पोळा साजरा करण्यात आला. अनेक शेतकरी शेती कामाकरता ट्रॅक्टरचा वापर करतायत, त्यामुळे शेतकऱ्यांकडून गावात ट्रॅक्टरची पूजा करून मिरवणूक काढण्यात आली. शिर्डीच्या साईबाबा मंदिरात पारंपरिक पद्धतीनं उत्साहात बैलपोळा सण साजरा करण्यात आला. साईबाबांच्या समाधीवर मातीच्या बैलांची आकर्षक सजावट करून पूजन करण्यात आलं. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. जळगावात मोठ्या जल्लोषात पोळा सण साजरा करण्यात आला. शेतकरी बांधवांनी एकत्र येत पारंपरिक वाद्यावर नृत्य करत सणाचा आनंद लुटला. यावेळी तलवारबाजी, दांडपट्टा अशी प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. मालेगावात पावसाअभावी नदी नाले कोरडे पडलेत. विहिरींनी देखील तळ गाठलाय. त्यामुळे बैलपोळ्यानिमित्त बैल धुण्याकरता बळीराजानं थेट सर्व्हिस सेंटर गाठलं. बैलपोळ्याचं औचित्य साधून नाशिकच्या सटाणा इथल्या किरण मोरे या व्यंगचित्रकारानं कांद्यावर बैलाचं चित्र काढून कांद्यावर लावण्यात आलेले 40% निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी करणारं घोषवाक्य रेखाटलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोळा सणावर यंदा लंपी रोगाचा सावट आहे. दुष्काळी परिस्थिती आणि लंपी यामुळे अनेकांनी घरच्या घरीच बैलपोळा साजरा केला. मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन अंतरवाली सराटीतून निघताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैलांची पूजा केली. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधत मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा दिल्या. भंडाऱ्यामध्ये नाना पटोलेंनी शेतकऱ्यांना पोळा सणाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान तथाकथित संघटनांनी गोधनाचा नाश करण्याचं षडयंत्र रचल्याचा आरोपही त्यांनी केला. गणेशोत्सवाच्या आधी खेड शहरात ढोलक्यांचे आवाज घुमू लागलेत. गणेशोत्सवात आरती तसंच भजनावेळी ढोलकीची गरज असते. अशावेळी लहानग्यांसाठी ही ढोलकी आवर्जून घेतली जातात.
जळगावच्या अमळनेरातील जगप्रसिद्ध श्री मंगळग्रह मंदिराला प्रसिद्ध अभिनेत्री किशोरी शहाणे यांनी भेट देत दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्या हस्ते मंगळग्रह देवतेची महाआरती करण्यात आली. पुण्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सगळ्या संस्थांच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. त्यासाठी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, RSSचे सरसंघचालक मोहन भागवत दाखल झाले. महाराष्ट्राच्या मोठ्या ताईंनी आतापर्यंत नेते फक्त फेसबुक लाईव्हवरूनच बघितले, अशा शब्दात चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळे यांना टोला लगावला. आमचे सगळे नेते फील्डवर आहेत, पण मोठ्या ताईंना सगळं आपल्या सोयीनं बघायचं आणि सोयीनं डोळे बंद करायची सवय आहे, अशी टीका त्यांनी केली. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या गोकुळ दूध संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवारी पार पडणार आहे. या सभेच्या माध्यमातून महादेवराव महाडिक आणि सतेज पाटील यांचे कार्यकर्ते पुन्हा भेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान या सभेत विरोधकांची सगळी उत्तरं दिली जातील, यामुळे सभासदांनी आणि विरोधकांनी ही सभा शांततेत पार पाडावी असं आवाहन गोकुळच्या संचालकांनी केलं. भुसावळ महापालिकेनं रस्त्यांच्या डागडुजीला सुरुवात केली आहे. गणेश आगमनाआधी प्रमुख मिरवणूक मार्गांची दुरुस्ती व्हावी, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनसेनं दिला होता. त्यानंतर महापालिका कामाला लागली आहे. जागतिक वारसा स्थळ असलेले कासपठार रंगीबेरंगी फुलांनी फुलले. या फुलांचा आविष्कार पाहण्याकरता पर्यटक गर्दी करताना दिसत आहेत. राज्यभरात पोळ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या गोशाळेतही बैलांचं विधिवत पूजन करून पोळा साजरा करण्यात आला. गेल्या काही महिन्यांपासून राज्यात लंपी आजारानं थैमान घातलंय. आज पोळ्याच्या दिवशी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठणमध्ये लंपीनं एक गाय आणि बैल दगावलाय. यामुळे ज्या दिवशी पूजा करायची त्याच दिवशी शेतकऱ्याला आपल्या जनावरांचा मृत्यू पाहावा लागलाय. अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातील खामखेड गावात गेल्या अनेक वर्षांपासून अवैध दारू विक्रीसह जुगार सुरू आहे. वारंवार मागणी करूनही दारूबंदी होत नसल्यानं संतप्त झालेल्या ग्रामस्थ महिलांनी बाळापूर स्थानकावर धडक दिली. अवैध दारूधंदा 10 दिवसात बंद करण्याची मागणी करण्यात आली. विदर्भात बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी लहान मुलांच्या कलागुणांना वाव देणारा लाकडी बैलपोळा साजरा केला जातो. चंद्रपुरात लाकडी बैलांचा बाजार दिमाखात सजलेला पाहायला मिळतोय. अगदी 200 रुपयांपासून ते 50,000 पर्यंत या बैलांची किंमत आहे. या लाकडी बैलांसोबत विविध प्रकारच्या सजावटी करून प्रत्येक वॉर्डा वॉर्डात स्पर्धा आयोजित करण्यात येते. लातूरमध्ये महापालिकेच्या शाळांची दुरवस्था झाली. अनेक शाळांची पडझड झाल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. मात्र या प्रश्नाकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्यानं पालकांनी संताप व्यक्त केला.
बुलढाण्यामध्ये लंपीचा प्रादुर्भाव वाढत आहे, त्यामुळे बैलपोळा सणावर आता लंपीचं सावट निर्माण झालंय, ज्यामुळे शेतकऱ्यांनी घरातच पोळा साजरा करावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आलं. बुलढाण्याच्या खामगावात गळा चिरलेल्या अवस्थेत तरुणाचा मृतदेह आढळला, त्यामुळे खळबळ उडाली आहे. तरुणाच्या मृत्यूचं कारण समोर आलेलं नाही, ही हत्या की आत्महत्या तपास पोलीस करतायत. सिंधुदुर्गामध्ये ऐन सणासुदीत भाज्यांचे दर गडगडले. टोमॅटो केवळ 10 रुपये किलोनं मिळतोय. ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. गणेश चतुर्थीच्या आधी भाज्यांचे दर कमी झाल्यानं गृहिणींना दिलासा मिळालाय. धुळे महापालिकेच्या दवाखान्यांमध्ये औषधांचा तुटवडा निर्माण झालाय. धुळे शहरात महापालिकेच्या माध्यमातून 17 दवाखाने चालवले जात आहेत. या 3 प्रसूतिगृहांचा देखील समावेश आहे. दरम्यान खोकल्याच्या सिरपसह 80 औषधं उपलब्ध नसल्यानं रुग्णांची मोठी गैरसोय होतीये. भंडाऱ्याच्या जांभोरा इथल्या शेतकऱ्याची बियाणं कंपनीनं फसवणूक केली. 140 दिवसात काढणीला येणारे धान 80 दिवसातच काढणीला आल्यानं शेतकरी अडचणीत सापडलाय. शेतात पाणी असल्यानं हे पीक काढायचं तरी कसं असा प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा ठाकलाय. वर्धा शहरामध्ये रस्त्यावर बसणाऱ्या जनावरांमुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे वाहन चालक त्रस्त झालेले आहेत. नगरपालिका प्रशासनानं याकडे लक्ष देऊन मोकाट जनावरं सोडणाऱ्या मालकांवर कारवाई करावी अशी स्थानिक नागरिक मागणी करतायत. लातूर जिल्ह्यातील तोंडार इथल्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना पोषण आहारातून विषबाधा झाली होती. या प्रकरणी शालेय पोषण आहाराच्या लेखाधिकाऱ्यांनी अहवाल सादर केला. शाळेच्या मुख्याध्यापकांना सेवेतून निलंबित करण्यात आलं. गोंदियातील रेल्वे गाड्यांचं वेळापत्रक पुन्हा ढासळलं. 5 मालगाड्यांनंतर एक प्रवासी गाडी सोडली जात असल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतो. या प्रकारामुळे इतरही गाड्या 3 तास उशिरानं धावत असल्यानं प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली. भुसावळ इथं एका वृद्ध दाम्पत्याच्या घरात घुसून चोरट्यांनी 2 लाखांचा ऐवज लंपास केला. चोरट्यांना चोरी करण्यास प्रतिबंध करत असताना या चोरट्यांनी वृद्ध दाम्पत्यावर हल्ला केला. या हल्ल्यात हे दाम्पत्य जखमी झालं असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अकोला शहरातील हिम्मतला स्टाईल अँड ब्रदर्स हाऊस इथं जीएसटी विभागाची धाड पडली. अकोला शहरात त्यामुळे खळबळ उडाली. या धाडीमुळे जीएसटी भरणा न करणारे व्यावसायिकांचं धाबं दणाणलंय. नागपूर जीएसटी विभागाकडून ही कारवाई करण्यात आली. उल्हासनगर शहरात 2 प्रवाशांनी रिक्षा चालकाला गुंगीचं औषध दिलं आणि त्याला लुटलं. सोनसाखळी म्हणजे चेन आणि रोख रक्कम प्रवाशांनी लंपास केली. या प्रकरणी 2 प्रवाशांविरोधात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. एक छोटासा ब्रेक, पहा फक्त News18 Lokmat.